शक्तिपीठ महामार्ग तीन शक्तिपीठ आणि तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा जे महामार्ग आहे हे बारा जिल्ह्यातून जाणार आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून ज्या गावातून ज्या तालुक्यातून हे महामार्ग जाणार आहे त्याची आपण आज सविस्तर पूर्ण डिटेल घेऊया. कोणत्या कोणत्या गावातून भूसंपादन होणार आहे या महामार्गासाठी. मित्रांनो, दोन हजार बावीसला उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी हे प्रस्ताव दिलता आणि आत्ता दोन हजार पंचवीसला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री आहे, ते या महामार्गासाठी आग्रही आहे. शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाचा हे प्रोजेक्ट आहे. आत्ता नागपूरवरून गोव्याला जाण्यासाठी अकराशे किलोमीटरचा पल्ला गाठावा लागतो, म्हणजे पार करावा लागतो. प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यानंतर आठशे दोन किलोमीटरवरच हे येणार आहे, म्हणजे अर्धा जिथं अठरा घंटे लागणार आहे तिथं हे आठ ते दहा घंट्यातनी प्रवास कंप्लीट होणार आहे. मित्रांनो, बारा जिल्ह्यातून हे जे प्रोजेक्ट जाणार आहे त्या जिल्ह्यातून भूमी अधिग्रहण करण्यात येणार आहे. तर या बारा जिल्ह्यातून कोण्या तालुक्यातून कोणत्या गावातून जाणार आहे हे मार्ग आणि भूसंपादन कोण्या गाव समजा त्या गावातून होणार आहे त्या गावाचे पूर्ण आपण लिस्ट आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम वर्धा जिल्हा. मित्रांनो, हे डायरेक्ट मी जे नावं व्हिडिओतने दाखवत आहे त्याच्यासाठी का व्हिडिओ लांबला नाही पाहिजे म्हणून, नाहीतर व्हिडिओ खूप लांबत आहे त्यामुळं. पुढील जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, या प्रोजेक्टचे नाव भले नागपूर गोवा असन, परंतु हे पवनार वर्ध्यापासून चालू होणार आहे. पुढील जिल्हा आहे नांदेड. पुढील जिल्हा आहे हिंगोली. त्याच्यानंतर परभणी. मित्रांनो, व्हिडिओ पॉज करूनसुद्धा तुम्ही गावाचे नाव बघू शकता. त्याच्यानंतर बीड जिल्हा येते मित्रांनो. त्याच्यानंतर लातूर, मग धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सोलापूर हे जे काही जिल्हे आहे तिथं मार्गातनी काही बदल होणार आहे मित्रांनो. म्हणजे कसं तिथं जे शेतकऱ्यांचा जे तीव्र विरोध आहे त्यामुळं त्यांची बागायती जमीन नाही गेली पाहिजे आणि त्याच्यासाठी कोरडवाहू जमीन घेण्याचा प्रयत्न आहे सरकारचा. म्हणजे तसे तीन प्रस्ताव दिलेले आहे रोडचे, कबा एकावर जर सहमती नाही झाली तर दुसरा, दुसऱ्यावर सहमती नाही झाली तर तिसरा, असे मार्ग दिलेले आहे, म्हणजे प्रस्ताव तयार केलेला आहे त्या प्रस्तावात. मित्रांनो, महत्त्वाची माहिती अधिक राहिली आहे, जसे की लवकरात लवकर हे भूमी अधिग्रहण करण्यात येणार आहे आणि पुढील वर्षापर्यंत कामसुद्धा प्रत्यक्ष चालू करण्यात येणार आहे. मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन जर तुम्ही असाल तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आजची अपडेट इथपर्यंतच होती. पुढील अपडेटसाठी चॅनलशी जुळून राहा मित्रांनो. धन्यवाद.